Sarwadnya Dasopantswami Maharaj की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. अज्ञान अन्यथा बोधा करुणी लागे सर्वदा, वरी मांडले अहंवादा न संडीते. अभिमान सांडायचा असेल तर ज्या गोष्टीचं ज्ञान व्हायला हवं की मी म्हणून काही नाही, माझं म्हणून काही नाही, प्रत्यक्ष ईश्वराचा मी अंश आहे, प्रत्यक्ष ईश्वरच आहे. आणि म्हणून वृथा माझा अहंकार, मीपणाचा अहंकार. दासोपंत वर्णन करतात, अज्ञान अन्यथा बोधा करुणी लागे सर्वदा, वरी मांडले अहंवादा न संडीते. काल आपण याचं विवरण बघितलं, पुढे पाहू. अभिमान त्यागे अज्ञान, अभिमान त्यागे अज्ञान, अनभिमाने चिते वर्तमान, न निरसे ऐसे कारण अनंता अभिमान. अभिमान त्यागानं अज्ञान दूर होतं. अनभिमानानी, खरं म्हणजे अनभिमान किंवा अभिमान नसणं ते वर्तमान, तेच आपलं खरं स्वरूप आहे. अभिमान विरहित अशा प्रकारचं जे रूप आहे, वर्तमान आहे. न निरसे ऐसे कारण अनंता अभिमाना. अज्ञानानं अभिमान हरत नाही आणि अनभिमानाची स्थिती येण्यासाठी अनंत अभिमान हेच कारण आहे. कारण अनभिमानाची स्थिती येण्यासाठी जी वृत्ती हवी, जे ज्ञान हवं ते नाही. आणि म्हणून दासोपंत कोटी रूपानं, कोटी युक्त अशा पद्धतीनं वर्णन करतात की अनंत अभिमान हेच अज्ञानाचं कारण आहे, अनंत अभिमान हेच अभिमान न त्यागण्याचं कारण आहे.
अन्यथा बोध, अज्ञानाचा अन्यथा बोध करून सदा सर्वदा जरी अहंकार आपण बाळगत असू तर अभिमान त्यागे अज्ञान, अभिमान त्यागण्याचं जे ज्ञान आहे ते अज्ञानानं मिळत नाही. आणि अनि अनभिमानाची जी स्थिती आहे, जे वर्तमान आहे, ते वर्तमान मिळवण्यासाठी आपण प्रयत्न केले तरी ते प्राप्त होत नाही. याचं कारणच पुन्हा दासोपंत सांगतात की अनंत अभिमान हेच त्या गोष्टीचं कारण आहे. अभिमान कारण ते छेदावे, तै अभिमाने विण काज नव्हे, जागृतावरी न धावे निद्रा तैसी. मग अभिमानाचं जे काही कारण आहे ते अज्ञान असेल, अनंत अभिमान असेल, ते जे कारण आहे तेच मुळामध्ये छेदायचे, काढायचे, निर्मूळ नष्ट करायचे. अभिमान कारण ते छेदावे, तै अभिमाने विण काज नव्हे. आणि जे साध्य करायचे ते अभिमानाशिवाय प्राप्त करता येत नाही. म्हणजे हे दोन अभिमान इथं सांगितलेत बरं का. जो स्फुरणारा अहंकार आहे तो अहंकार असला पाहिजे, मूळ अहंकार जो पंचीकरणात सांगितलाय. आणि हा अहंकार जो दुसरा आहे तो गर्व किंवा स्वतःबद्दलची अतिशयोक्तीची स्फूर्त, काय म्हणता येईल त्याला, गर्व, अभिमान म्हणता येईल. या दोन अह अहंकाराला एकत्र आणून दासोपंतांनी त्यांचं विवरण केलं. अभिमान कारण ते छेदावे. अभिमानाचं कारण मुळात छेदायचं तो गर्व आहे, पण तै अभिमाने विण का काज नव्हे. पण जो काही मुळातला अहंकार नावाचा प्रवृत्तीचा विषय आहे पंचीकरणातला, तो असल्याशिवाय साधकाला साध्य काही साधणार नाही. आणि म्हणून अभिमान त्याचं जे मूळ आहे ते जे छेदायचंय ते कसं शक्य आहे, कसं छेदायचंय? जागृतावरी न धावे निद्रा जैसी. अत्यंत टक्क स्वच्छ टळटळीत जो जागा आहे त्या जाग्या माणसावरती, जागतेपणावरती झोप कधी धाव घेत नाही, निद्रा कधीही झेप घेत नाही. मग तो जागा कोणत्या प्रयत्नांनी राहतो? त्या पद्धतीनं जो अभिमान विरहित आहे त्याच्यावरती अहंकार कधी झेड झेप घेत नाही. आणि म्हणून दासोपंत सांगतात, जागृतावरी न धावे निद्रा जैसी. जर अभिमानाचं कारणच मुळात छेदून टाकलं तर जसं जागृत अवस्थेतल्या माणसावर निद्रा झडप घालत नाही, तसं काळाची झडप त्या माणसावरती कधीही पडत नाही. अभिमाने धेली सावधानता, तिणे हाली अज्ञानता, मग ते अभिमानानंता प्रसवो न शके. अत्यंत सावध चित्त हे मुळात अहंकार या प्रवृत्तीपासून निर्माण होत, जे पंचीकरणातले, आणि त्याच्यानीच अज्ञान नाहीसं होतं. आणि मग हा जो मूळ अहंकार आहे, प्रकृती अहंकार पंचीकरणातला, तो एकदा कळला, त्याची सावधानता कळली, कारण स्फूर्ती तर आवश्यक आहे आणि त्या स्फूर्ती देणारा किंवा चैतन्य पुन्हा निर्माण करणारा, कामासाठी प्रवृत्त करणारा तो जो मूळ अहंकार आहे, त्या मूळ अहंकाराला जाणायचं. तितकाच तो जाणल्यानंतर सावध वृत्ती माणसाची तयार होते, सावधानता येते, त्याच्याने अज्ञान नाहीसं होतं. आणि मग ते अभिमाना अनंता प्रसवो नये, प्रसवो न शके. अनंत अभिमान आणि अहंकार ह्या दोन गोष्टी दासोपंतांनी इथे तुलनात्मक दृष्टीनं स्पष्ट केल्या. त्यातला फरक ते म्हणतात, हे जीवा तुला कळला पाहिजे. आणि जो अभिमान आवश्यक तो बाळगल्यानंतर त्याच्यातनं अज्ञानाची निवृत्ती होते, सावधानता येते आणि मग ते अभिमाना अनंता प्रसवो न शके. जो अनंत अभिमान आहे त्याला त्यांनी अनंत अभिमान म्हणलंय, माणसाच्या गर्ववृत्तीला, अहंकाराला. तशा प्रकारचा अभिमान, तशा प्रकारचा गर्व तो हा मूळ अहंकार जाणून घेतल्यानंतर कधीही तयार होत नाही. तो अहंकार अनंत अहंकाराला कधीही प्रसवत नाही जेव्हा मूळ अहंकार कळलेला असतो. थोडंसं पंचीकरणाच्या अंगानं, थोडंसं म्हणल्यापेक्षा मुळात पायाभूत त्यांच्या मनामध्ये पंचीकरण सांगणं हे आहेच. पण ज्या सामान्य माणसाला पंचीकरण फार कठीण आहे असं वाटतं त्यांच्यासाठी हे उकलून सांगितलंय मुद्दा. कारण अहंकार इथेही आहे, तोही अहंकार आहे. मग या दोन अहंकारामध्ये फरक कुठला? साधकाला किंवा वेदांत पंचीकरण नव्यानं माहीत करून घेणाऱ्याला अवघड वाटू शकतं, कठीण वाटू शकतं, जसं संभ्रमातही टाकू शकतं. आणि हा संभ्रम नाहीसा व्हावा म्हणून दासोपंतांनी या दोन्ही अभिमानांना इथे निरूपित केलंय. अभिमानू धरणे धरू जाणणे, ते अभिमान बीज करपवणे, ज्ञाता साधकू तो जाणे येरू मूर्खू. कोणता अभिमान धरायचा आणि कोणता अभिमान सोडायचा, सोपं करून सांगितलंय. कोणत्या अभिमानाचं बीज निर्मूल करायचं, करपून टाकायचं, जाळून टाकायचं आणि कोणता अभिमान धरून पकडून ठेवायचा. हे जे दोन अहंकार आहेत, ह्या दोन अहंकाराला जो ज्ञाता, जो साधक जाणतो तो खरा ज्ञाता, तो खरा साधक. येरू मूर्खू, इतर मात्र मूर्ख ठरतात. म्हणून शहाणं होण्यासाठी, साधक होण्यासाठी, ज्ञाता होण्यासाठी या दोन अहंकाराचं तुलनात्मक वर्णन, त्याचं विवरण अगदी थोडक्यात दासोपंतांनी या ठिकाणी केलं. पुढे आणखी ते काय सांगतात उद्या बघूया. आज इथे थांबतो. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.